हे नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला जो स्लॅब होता सोनाई कॉम्प्लेक्सचा जो स्लॅब होता दुसऱ्या मजल्यांचा, तो काल कंप्लीट झालेला आहे. काल आम्हाला साडेबारा वाजले होते चालू करायला, म्हणजे मशनी वगैरे लावण्यासाठी खूप टाईम लागतो आणि त्यानंतर साडेबाराला चालू झाला आणि आम्हाला सहा साडेसहा रात्रीचे वाजले मित्रांनो. तर खूप असे दोन मशनीनं स्लॅब जो होता तो उरकला होता. आमचा स्लॅब देखील खूप मोठा होता, तीन हजार दोनशे ऐंशी स्क्वेअर फुटाचा स्लॅब होता. तर तो कंप्लीट झालेला आहे आणि आज जो आहे तो सगळ्या कामगारांना सुट्टी आहे आणि हे जो स्लॅब आहे ते भिजवणं आमच्याकडे काम आहे. तर तुम्हाला मी स्लॅब जो आहे तो दाखवून देतो, तो मी माझ्या मागं बघू शकताल. तर खूप मोठा असा स्लॅब आहे बघा. तर हे जे आमचं बांधकाम आहे ते बहात्तर बाय पंचेचाळीस स्क्वेअर फुटाचं आहे आणि तीन हजार दोनशे ऐंशी पंच्याऐंशी असंच काहीतरी स्क्वेअर फूट होतंय. आणि ह्याला जो आहे तो मित्रांनो चारशे वीस पोते सिमेंट गेलेला आहे. आणि खडी, डस्ट, एम सँड वगैरे जर बोलायचं झालं तर मित्रांनो खडी जी आहे ती सोळा ब्रास गेली आणि एम सँड जी आहे ती ते पण सोळा ब्रास गेलं, पण थोडंफार जे आमचं प्लास्टर सँड होती ती यूज झाली मित्रांनो. आणि ह्या स्लॅबमध्ये हे सळई तर तुम्हाला मी किती लागली काय लागलं ते तर सगळं सांगूनच दिलं आहे. तर माझ्या मते तीन हजार सव्वा तीन टन जी सळई आहे ती मित्रांनो लागलेली आहे याला. आणि खूप भारी असा स्लॅब पडलेला आहे. ह्याचा जो स्लोप आहे मित्रांनो तो बांधकामाचा स्लोप काढलेला आहे आणि कुठंही पाणी थांबणार नाही असं नियोजन केलेलं आहे. आणि ह्याला जे आहे ते पाणी मारायला चालू आहे आता. आणि आताच लगेच एक चार ते पाच दिवसांनीच ह्याचं जे आहे बांधकाम म्हणजे साईड भरणं, ते साईड भरणंच करायचं आहे. आणि त्यानंतर हे जी सळ्या आहेत त्या तुम्ही माझ्या मागं कॉलम बघू शकताल. तर जो सळ्या आहेत ते आम्ही ठेवलेले आहेत, कारण की जर फ्युचरमध्ये बांधकाम करणं झालं तर हे सळ्या आपल्याला कामाला याव्या, कुठेही तोडफोड करता करुणी म्हणजे न करता तोडफोड न करता आपल्याला बांधकाम करता येईल असं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो सेकंड मजलीचंच हे बांधकाम आहे सध्याला तरी, आणि फ्युचरमध्ये जर ह्याच्यावरती एखादा मजला चढवायचं झालं तर ते चढवता येते आपल्याला. तर तुम्ही बघा, आणखीन एक मिनिट माझा महागडचा कॅमेरा चालू करतो आणि तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो हे पहा, हे तो जे आहे वॉच टावर ते देखील आता लगेच आपल्याला एक चार ते पाच दिवसानंतर बांधायला सुरुवात करायची इथं आणि वॉच टावर बांधून घ्यायचं इथं आपल्याला. आणि हे जे तुम्ही स्लॅब बघू शकता ते खूप भारी असा स्लॅब बनवलेला आहे आणि उतार काढलेला आहे मित्रांनो. हे आता सध्याला त्याला पाणी मारायला चालू आहे. इथून आता ही बाजूने आपल्याला भिंत बांधून घ्यायची आणि समोर जी आहे ती गॅलरी आपल्याला पॅराफिट बांधून घ्यायची तिथं. तर हे पहा, तर जे आपलं सगळं जे मटेरियल होतं काल आणलेलं ते सर्व काही संपून गेलेलं आहे. सिमेंटचे पोते आम्ही चारशे पंचवीस उतरून घेतलेले, त्यातले चारशे वीस पोते घेतले, राहिलेले बाकी आम्ही लावून ठेवले दुकानामध्ये. तर तुम्हाला जिन्याचं पण दाखवून देतो. तर जिना देखील भरलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे सगळं पाणी मारणं चालू आहे आणि हे जो पाईप आहे ते वरी कनेक्शन घेण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आपण मागच्या साईडला बघूयात. तर मित्रांनो हे पण पॅराफेट भरण्यासाठी सळ्या ठेवलेल्या आहेत. तर हे जे आपलं इकडं आहे आपलं जुनं घर ते खूप बारीक दिसायला लागले त्या नवीन घरासमोर. त्याचा जो छत आहे तो खूपच बारीक दिसायला लागलाय. आणि मित्रांनो तो आपला तिकडे कांदा आणि हरभरा वगैरे आहे. तर त्याच्यावरती तर मी खूप सारे व्हिडिओ बघितलेले आहेत, तुम्ही बघितले नसतील तर माझ्या प्लेलिस्टमध्ये देखील आहेत, तुम्ही ते पहा. अलीकडे जे आहे ते भुईमुंग पेरण्यासाठी रान करून ठेवलेलं आहे. सध्याला आता भिजवलं आहे, तिथं तिथं स्प्रिंकलर वगैरे तसंच ठेवलेलं आहे. तर ते रान भिजवलं आहे आणि आता चार पाच दिवसात ते तिथं पण आपल्याला पेरून टाकायचे भुईमुगाच्या शेंगा. तिथे एक एकर आणि तिथे एक एकर, दोन एकर अशा आपल्याला भुईमुगाच्या शेंगा पेरायच्या त्या. आणि हे जे आहे ते आपलं जुनं घर आणि हे आहे ते नवीन घर. तर मित्रांनो मी आता उद्या जे आहे ती कदाचित माझ्या शिक्षणाच्या गावाला जाणारच आहे, कारण की स्लॅबसाठी मी थांबलो होतो आणि स्लॅब जो आहे तो काल शुक्रवारी पडला आणि आपलं आता इथलं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. तर आता मला उद्या किंवा सोमवारी मला मरखेलला जावं लागेल. तर मित्रांनो मी मरखेलला जातो आणि तिकडं पण देखील खूप सारे व्लॉग्स बनवतो. तर मित्रांनो हे जे व्लॉग आहेत ते तुम्हाला आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.